तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेल गगनाला भिडू दे, तुमच्या जीवनात सर्व काही मनासारखं घडू दे. आज माननीय नामदार मंत्री महोदय गुलाबरावजी पाटील यांच्या शुभ हस्ते या विद्यार्थिनीला सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या विद्यार्थ्यांचं कौतुक करायचं आहे. मंचावरील उपस्थित मान्यवरांना विनंती करते, आपण आपल्या शुभ हस्ते सन्मानित करावं. इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय धरणगाव येथील कावेरी ज्ञानेश्वर चौधरी हिला मंचाकडे येण्यास विनंती आणि भाग्यश्री दिनेश पाटील हिला सुद्धा मंचाकडे येण्यास विनंती. जे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी लवकर लवकर मंचाकडे उपस्थित व्हायचं आहे. कावेरी ज्ञानेश्वर चौधरी.
शिक्षिकापासून शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत सोडा हो, घरातलं मिक्सर दुरुस्त करणारी स्त्री आज चांद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेमध्ये सहभागी होते. याचं सर्व
विनंती.
ए बेटा, इकडे नंतर थोडासा फिरा दादा.
जोरदार टाळ्या.
कविता ज्ञानेश पाटील या विद्यार्थी विद्यार्थिनींना स्टेजवर आमंत्रित करत आहे.
लवकर लवकर यायचं आहे, ज्यांची नावं घेतली जात आहेत त्यांनी. माध्यम दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, गाने गाने पे लिखा है गाने वाले का नाम और ताली ताली पे लिखा है ताली वालों का नाम. जोरदार.
सालाबादाप्रमाणे यावर्षी आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, भावी आयुष्यामध्ये त्यांनी करिअर निवडताना कुणीतरी आपल्या मागे उभा राहावं याच्या भावनेतून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करत असतो. आणि यावर्षीसुद्धा जवळपास 200 विद्यार्थी या ठिकाणी निवड झाली. त्याच्यापैकी जवळपास 100 ते 125 विद्यार्थी आज उपस्थित होते. बाकीचे विद्यार्थी जे उपस्थित नाही त्यांच्या घरपोच आम्ही ते बक्षीस पाठवणार आहोत. या बक्षिसाचा मागचा उद्देश मी आपल्याला जो सांगितला, त्याचबरोबर दुसरा उद्देश हाच आहे की या युगामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे आणि स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर संघर्ष आहे आणि संघर्षाकरताच आपण त्यांच्या मागे हे कार्य करण्याचा जो प्रयत्न केला पुढच्या काळात आणि मागच्या काळात आपण हेच नाही तर आपण जवळपास 1000च्या आसपास मुलं दत्तक घेतलेली आहे. आणि त्याच्या मागचा उद्देश हाच आहे की त्या मुलांनी पुढं जावं आणि या जीवनामध्ये त्यांनी आईवडिलांचं नाव उंच व्हावं, गावाचं नाव उंच व्हावं, हीच भावना आमच्या या कार्यक्रमामध्ये आहे. हे याच्या पहिले आपण आता अहंकारांचा कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामध्ये जवळपास 5000 विद्यार्थी उपस्थित होते. त्यामध्येही आमचं प्रबोधन हाच एक विषय होता. त्याबरोबर 1000-1100 मुलं जे अनाथ आहे, जवळपास 4000 मुलं ज्याच्यामध्ये निवड केली आम्ही की आई नाही तर वडील नाही, काही काहींना दोघं जण नाही, अशांची निवड केली. आता हा तिसरा कार्यक्रम आहे. आता 25 तारखेला मला वाटते कीर्तनकारांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम आहे. अपंगांना आपण ही सायकली दिली आहे, ज्या सायकलींची किंमत 42,000 आहे. अशा 2.5 कोटी रुपयाच्या सायकली आपण CSRमधून दिल्या. आपण फक्त राजकारण करत नाही. गटर वॉटर मीटर तर हे नेहमी होईल, पण जीवनात जे लागते ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करतो आणि त्याच्यातलाच हा एक भाग आहे. कारण की मी शाळेत शिकताना सुद्धा फार गरिबी पाहिलेली आहे. त्याच्यामुळे या निमित्तानं आपण काहीतरी मदत करू शकतो आणि त्या मुलांमध्ये आपण हेरतो. आता आता ह्या मुलांमध्ये आम्ही हेरलं आहे की कोण गरीब आहे आणि ते जर आपल्याकडे मध्ये शैक्षणिक मदत मागायला आले तर आपण ती 100% करतो. म्हणजे याचा मूळ उद्देश हा पण आहे की याच्यातली मुलं निवडायची, त्यांना गरज आहे का ते बघायचं आणि त्यांना आर्थिक मदत लागली तर ती पण करायची. हे आपल्या डोक्यात कायम असते आणि ते करण्याचा आपण प्रयत्न करतो.